तर हे दुबईचे चॉकलेट्स आहेत. तर हे एक पॅकेटमध्ये ना तुम्हाला 15 ते 20 चॉकलेट भेटतात आणि एक पूर्ण पॅकेट आपल्याला 700ला पडतं. तर माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमधून कोण ना कोण जात असतं. मागच्या वर्षी माझे मिस्टर पण गेलेले. तर हे चॉकलेट्स कसं असतं मी आज सांगते तुम्हाला. याच्यावरतून ना चॉकलेट असतं, त्याच्या आतमध्ये खजूर असतं. खजूरच्या आतमध्ये तळलेला, तुपामध्ये तळलेला काजू किंवा बदाम असतो. खायला खूप पौष्टिक असतात हे चॉकलेट्स, पण खूप महाग असतात. बघा कसं आतमध्ये बदाम असतो, बाजूने खजूर, आणि याची टेस्ट एकदम, खजूर एकदम भारी असतो. तर हे एकविरेचे काही फोटोज टाकलेत मी पहिले. आणि ही मी क्रीमचा पण फोटो टाकला आहे, जी मी माझ्या फेसला रात्रीची लावते. सध्या 10%च यूज करते, एक महिन्यानंतर 20% यूज करणार. तर आम्ही एकविरेला दुपारी 3 वाजता घरातून निघालो आणि पनवेलवरून 2 तास लागतात एकविरेसाठी. तर तिथं आम्ही 5 वाजता पोहोचलो. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ माझ्याकडून चुकून असा एडिट झाला आहे, मागच्या क्लिप्स पुढे आल्यात, पुढच्या क्लिप्स पाठीमागे आल्यात, तर सॉरी त्याच्यासाठी. तुम्हाला थोडं बघताना ॲडजस्ट करावं लागेल. जे जे एकविरेला गेलेत त्यांना माहीत असेल कोणत्या क्लिप्स पहिल्या, म्हणजे कोणतं लोकेशन पहिलं येतं ते. तर आम्ही 4 वाजता घाटाला लागलेलो. तर तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो, कारण नजारा खूप छान होता. कधीही खंडाळा घाटामध्ये गेल्यावरती खूप छान वातावरण असतं. तिथे लोक आवर्जून जातात ह्या टायमिंगला, दुपारी दुपारी किंवा पावसाळ्यामध्ये. तर आम्ही थांबलेलो तिथं, काकडी खाल्ली, कैरी खाल्ली, घेतलेली संपलेली आम्ही परत घेतली, कारण खूप छान लागत होती, टेस्ट भरपूर मस्त होती. आणि काकडी पण 20 रुपयाला खूप मोठी होती काकडी आणि कैरी पण.
तर इथं आम्ही पार्सल पण घेतलं अजून. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि हे माझ्या बाजूला राहतात, त्यांचा मुलगा, त्यांचे मिस्टर आणि त्या ताई. आणि ही आधी आपण बघितलेली 2 मिनटं आधी ती दीदी त्यांची. तर याला पण कैरी खायची होती, चारली थोडी, त्याला खूप आवडली. तिखट मीठ लावलेलं तरी पण चार बोलत होता. त्याला तिखट अजिबात लागत नाही, गोड खायला तो नको बोलतो. आणि संडे असल्यामुळे एवढी गर्दी होती की पार्किंगला सुद्धा वरती जागा नव्हती. शेवटी आम्हाला रिक्षा खाली लावून मग वरती जावं लागलं. एकविरा हे देवस्थान असं आहे की इथे एनी टाईम गर्दी असते आणि गेल्यावरती खूप प्रसन्न वाटतं. इथं धनगर लोक मटण वगैरे बनवून खात होते खाली. मी त्यांची पण थोडी क्लिप शूट केली. तर वरती पोचल्यावरती ढोल ताशा सारखं चालू असतं. ढोल वरती जातो. मंदिरामध्ये आतमध्ये पण थोडा थोडा आवाज येत होता, तर तो तिथे पण नाचत होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सायंकाळचे 6 वाजलेले तरी गर्दी भरपूर होती.
तर मी माझ्या मिस्टरांसोबत बोलत होते की किती छान आहे सगळं, पेढे वगैरे. पण इथं लहान मुलांचे जे खेळणे असतात ना, ते खूपच महाग भेटतात. ज्या वस्तू आपण मुंबईमध्ये 50 रुपयाला घेतो, त्या वस्तू तिथे 100-100 रुपयाला असतात. थोडं आम्ही फॅमिली शूट वगैरे केलं. त्याच्यानंतर मग आम्ही 6:30 वाजता रिटर्न यायला निघालो, तर आम्हाला घरी यायला 10 वाजले. रस्त्यामध्ये आम्ही थोडंफार खाल्लं वगैरे आणि मग घरी आलो. घरी आल्यावरती मग स्वयंपाक बनवला आणि मग जेवले. ती क्लिप मी शूट नाही केली, कारण बाहेरचं मला नाही आवडत जास्त खायला पण. तर चला, बाय बाय.